सुरमई आहे बघा किती मोठी एक तुकडी दोंडा एवढी आहे बघा सुरमई. Happy new year, happy new year. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये आणि Roshani Veta व्लॉगमध्ये. तर आज काय आहे, काय आज आहे थर्टी फर्स्ट आणि आज आम्ही आणि जुन्या वर्षाला विसरून जायचं आहे.
आज आहे थर्टी फर्स्ट, नवीन वर्ष सुरू होणार आहे.
काय आहे ते सर्व आपल्याला तेवीस दोन हजार तेवीसला ठेवायचं आणि दोन हजार चोवीसला चांगली नवीन सुरुवात करायची आहे. तर चला, येणारं वर्ष तुमच्यासाठी सगळ्यांना चांगला जावं हीच माझी गणपती बाप्पाच्या समोर प्रार्थना आहे. तर चला मंडळी, आज आम्ही थर्टी फर्स्ट एन्जॉय करणार आहेत आणि आम्ही आलो मामाकडे. तर चला तुम्ही लास्ट पर्यंत व्हिडिओ कंटिन्यू करा आणि बघा.
मामाच्या घरी आलेले पार्टी कराल.
हां, पार्टी करायला आल्या, happy new year.
Happy new year advance one.
तर चला आता आपण वरती टेरेसवर जाऊया, एन्जॉय करूया. चला तर वहिनी जेवणाची तयारी करते, तुम्हाला दाखवता मग काय आहे. हे बघा सुरमई, कोलबी, बोंबील आणि हे बघा राईस. हे बघा आता सगळी वरती येतील. चला हे बघा थर्टी फर्स्टची तयारी आमची. तर मंडळी तुम्ही वरती बघितलं, मस्त डेकोरेट वगैरे केले आणि तुम्हाला दाखवलं जेवणामध्ये काय काय आणि खाली पाहुणी म्हणजे मामास वगैरे बसले हे तुम्हाला मी दाखवते. चला तर मंडळी बघू शकता आता थर्टी फर्स्टला सर्व इथं आले आहेत. बघा बाबा आहे, आम्ही मामाच्या आल्या, मामी, मामा नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. इथं आई, मामी, इथं आहे बाय, इसरण मावशी आणि एकनाथ दादा. तर चला let's go वरती, चला वरती टेरेसवर. इथं आहे कुंज आणि इथे बघा मटण पण बनवलंय आणि वरती मच्छी घेतले फ्राय करायला. आता मी खाली आलेली कुंज जेवण भरवला. चला वरती जाऊ. आता इथे घेतलंय मशरूम व्हेज पनीर. आता इथं लॉलीपॉप तळायला घेतलेले बघा. इथं रचू तलते. ए रचू, चला आता आम्ही नाचायला सुरुवात करतो. चला चल नाचायला. आणि इथं आहे कोलबी ना वहिनी, कोलबी पकोडा आहे. हे बघा इथं झाले ते बघा.
आता इथं बघू शकता मशरूम. आम्ही व्हेज खातो ना, म्हणून आम्हाला मशरूम तंदुरी. हे बघा मशरूम तंदुरी. व्हेज वाले खूप आहेत आणि आम्हाला आता मशरूमचं तंदुरी चालू आहे बघा. तर या तुम्ही पण खायला. चला मशरूम तंदुरी बघा व्हेज वाल्यांना आम्हाला. मशरूम बघा, तंदुरी पण बनवायची आहे नॉनव्हेज वाल्यांना. शूटिंग व्हेज मशरूम आले बघा, व्हेज मशरूम या खायला. चला खाते आता. तर बघू शकता इथं बिग सुरमईचे तुकडे आहेत, तलाला घेतले आहेत. हे बघा किती मोठी सुरमई आहे बघा, बघा किती मोठी सुरमई रेडी होते. आमचा उपवास आहे मार्गशीर्ष, या तुम्ही खायला. थर्टी फर्स्ट पार्टी. आज सूर्याचा बर्थडे आहे बघा एक जानेवारीला. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. हाय, पप्पाचा बर्थडे आहे ना? बर्थडे आहे ना पप्पाचा? काय पितोस? हा बघा काय पिते. काय तो दारू? बापरे, दारू पिते बघा हा. आणि इथं काय कबाब आहे बघा. अजून बारा वाजायला खूप उशीर आहे. हे बघा, आणि इथं बसले सर्व.
आज सगळे त्यांचे नातेवाईक ह्या पार्टीला खूप मजा येणार आहे. सगळ्यांनी खूप नाचायचं आहे आणि खूप मजा करायची आहे. अठ्ठेचाळीस वर्षांचं आपण स्वागत करणार आहोत. Forty eight year, forty eight. आई तुझी लोणावल्याची वाट गो, आई तुझी लोणावल्याची, पाकाच्या महिना मधी गो सायता, पाकाच्या महिना मधी. डप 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 सगारा वाजे गो, डप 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 सगारा वाजे. आई तुझे दाराशी नागू चाफा गो, आई तुझे दाराशी नागू चाफा. त्यांनी कृपया दिलखुश काढायला.
तर मंडळी बघू शकता थर्टी फर्स्ट कशी पार्टी आमची चालू आहे. आणि इथं घेतल्यात आता बोंबील फ्राय करायला, तुम्हाला दाखवते मी आता, थांबा.
हॅलो, सगळ्या एक इच्छा सगळ्यांची पूर्ण करावी.
हे बघा बोंबील फ्राय करायला घेतल्यात.
ही मैफिल खूप वर्षानुवर्ष अशीच असते.
आणि इथं काय ही चिकन आहे, चिकन चिली बनवायची आहे.
थर्टी फर्स्ट आपण असाच साजरा करतो आपल्या फॅमिली बरोबर.
आणि इथं ठेवलं आहे कबाब. बघा, चला. ए काय बोलली, एकदा बोल ना. दम मारो दम. बोल आता. मग आता बोलते का, एकदा बोल ना, शॉर्टकट मध्ये बोल, चल तुझ्या भाषेत. आता बोललीस तर बोल.
डाव्या डोळ्यावर बट ढळली, जशी सावल्याच्या उन्हात केवड्याच्या वनात ना हसना, डोळ्यांच्या उन्हात हसना, तू जरा माझ्याशी बोलना, ओठांची बोल बोलना. तुला ग बघ जाता बांधा म्हणून पाहत वाट पाहण्यात अडकली, जशी मावळ्याच्या उन्हात केवड्याच्या बनात नागिन सळसळली.
ए तेजू,
उगाच भुवई ताणून, उगाच रुसवाणून, पदर चापला पुढं हाताना, पोट जरा दाबेशी जाताना, हा राग जीव गेला होता खोटा कंपान.
तर मंडळी बघू शकता, आता इथं आहे चिकन तंदुरी. हे बघा, हे बघा. तर मंडळी आजचा धमाल आहे थर्टी फर्स्ट एकदम. हे बघा,
महाराष्ट्र गर्जा महाराष्ट्र माझा. हिमाद्रीच्या तटानाया यमुनेचे पाणी पाजा जगते खेळते घे जीव घे आ खेळलाच्या घामाने भिजला देश गौरवा.
मंगेश दादा आलेला आहे बघा.
ती अख्ख्या गावात अशी कुठंच नसते. एक रेकॉर्ड आहे. ही पार्टी जे एन्जॉय करतात त्या एन्जॉयचा फायदा घ्या. कृपया सगळ्यांनी मजा करा आणि थर्टी फर्स्टची जी नवीन वर्षाची पार्टी आहे, सुखामध्ये आणि दुःखामध्ये आपण सामील हो आणि ही पार्टी आपली अशीच एन्जॉय करून या पार्टीचा आपण एक नवीन वर्षाची स्वागत करूया. Enjoy new year, happy new year. धन्यवाद. एन्जॉय. या.
उतरला ठाणे धनू उतरला ठाणे स्टेशन गो. बहिणीला बांगुऱ्या गो घेऊन तो आला गो ना, बहिणीला बांगुऱ्या घेऊन तो आला गो. गाडी चाले सोळा डब्यांची गो, सोळा डब्यांची, गाडी चाले सोळा डब्यांची गो, सोळा डब्यांची.
Happy new year, happy new year, happy new year, happy new year. नवीन वर्षाच्या वाट काय, नवीन वर्षाच्या काय विसरलो. Happy new year, happy new year, happy new year, happy new year, happy new year.
For not going empty-handed last minute, Indian India's last minute app.
Millions of songs and podcasts with Amazon Music. Get unlimited offline downloads. Download the app now.
Cake कापायचा आहे. सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि सर्वांना हा वर्ष चांगला जावं.
बार बार दिल आए, बार बार दिल, बार दिल आए, बार बार दिल आए, तुमसे हजारों साल हमें Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to Suraj, happy birthday to you, birthday to, happy birthday Suraj Patil, happy birthday to Suraj, happy birthday to happy birthday to happy hello
Happy birthday, happy birthday, happy birthday to you.
Hello, हा वर दोन दोन त्या
Happy birthday to you. Happy birthday to you.
Kishore Patil.
Happy birthday, happy.
या या.
तर मंडळी, आमची अजून पार्टी चालू आहे. आता वाजल्यात अं, रात्रीचे पावणे एक वाजल्यात आणि हे बघ कुंज. तर अं, आई बोलली मला चहा ठेव, त्याच्यासाठी मी खाली आले चहा ठेवायला. ये, अजून तुम्हाला आवाज येते माहिती आहे ना? आवाज येते ना? तर आईला चहा पाहिजे, जेवली नाही, तर चहा ठेवते आईला.
तर मंडळी, आमची पार्टी झालेली आहे, संपले बघा. सर्व आम्ही आता चाललो खाली आहे बघा. तर तुम्हाला थर्टी फर्स्टचा हा ब्लॉग कसा वाटला नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला, आता रात्रीचे वाजले तीन. हा हा तर चला, आता माझा व्हिडिओ मी आता इथे संपते. वाजले तीन. Bye, good night. नवीन वर्षाची नवीन सुरुवात करा तुम्ही पण. Happy new year. चला.